Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
जी पोल्ट्री बांधलेली आहे, पोल्ट्री बांधलेली त्या संदर्भामध्ये जो काही वाद सुरू आहे, प्रशासन जो काही निर्णय घेईल तो तुम्हाला मान्य असेल?
दोन्ही समोर समोर असले तर काय होतं का?
हा, तो मान्य आहे मला.
उद्या प्रशासनाने ऑर्डर काढली की ती बंद करा तर बंद होईल.
हा, बंद होईल.
चला तर
अधिकाऱ्याशी बोललो, ते म्हणले की याचं सगळं प्रपोजल गट विकास अधिकाऱ्यांना मी करायला लावतो आणि गट विकास अधिकाऱ्यांनी ही इमारत कधी बांधकाम दिली, ठराव कधी झाला, काय झालं, आरोग्य डिपार्टमेंट, गट विकास अधिकारी आणि प्रांत आणि तहसीलदार असं मिळून संपूर्ण योग्य ती सगळी कारवाई करून दोन ते तीन दिवसामध्ये ते बंद करून टाकू म्हणले, कारण ते नागरिकाच्या याच्यामध्ये ते करता येत नाही, तर त्याप्रमाणे ती कारवाई करून घेतो आम्ही बोलले.
हम्म. हम्म, हम्म. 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 बीडीओ म्हणले का? येस येस प्रांत साहेब बोलले का?
हम्म, प्रांत साहेब बोलले.
Yes yes
तर त्याच्यावरनं मग तुम्ही आता उपोषणला सर्वांना जाऊन सांगू आपण वाटलं तर मॅडम पण सांगतील.
yes yes त्यांचं उपोषण थांबवू आपण.
त्याच्यामध्ये एक दोन ते पाच दिवसाचा अवधी तुम्ही घ्या. त्याच्यामध्ये तीन ते
नाही, ठीक आहे ना, काय हरकत नाही, आपण समजू
हा
पाच दिवस होऊ दे,
त्यांना.
ते पोल्ट्री मालक आहेत, हे लाल शर्टवाले, लाल टी
तर सर तुमचा प्रस्ताव जाऊ दे
हा,
शर्ट पोल्ट्री मालक आहेत.
तर त्यांचा प्रस्ताव तयार होईल आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई होऊन जाईल, त्याच्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा.
तोपर्यंत. हा, त्याच्या पक्षांचा विचार करावा लागेल त्याला.
हा
शेवटी कुठे नाही कुठे त्याला हा शिफ्ट करावं लागेल स्थलांतर.
नाही नाही, शिफ्ट करा ना. आ- हे बघा, काय त्याच्यामध्ये पर्याय एकच आहे, लोकवस्तीपासून आहे ना तुम्ही बाजूला करा, व्यवसाय नक्की करा शंभर टक्के, पण आपल्यामुळे कोणाच्या आरोग्याला धोका होईल असं काही करू नका.
ते ठीक आहे.
तुमचं
सांगितलेलं आहे का?
काय सांगते?
अहो, तुमच्या व्यवसायाला शुभेच्छा आहे, फक्त लोकवस्तीपासून दूर करा, कारण लोकांच्या आरोग्याला जर तुमच्यामुळे धोका होत असेल आणि तक्रारी असतील तर.
सांगितलं त्यांच्यावर आहे, त्यांच्याजवळ सगळं. तसं काही नाही, तसं काही नाही साहेब.
अहो, असं नसतं रे दादा,
आजही पण तिथं उपोषणाला जाऊन बघा, या वस्तीतल्या किती महिला तिथे बसल्या याची चौकशी करा.
तसं नसतं. पोल्ट्री आम्ही पण पाहतो, लोकवस्तीपासून दूर असतात.
प्रत्येक महिला येऊ शकते का? प्रत्येक महिला लहान मुलं काम सोडून येऊ शकते का?
नाही,
महिलांना तेच काम आहे का?
लोकांनी बाहेर येऊन बसू शकतात.
बरं का ओ गुरु,
कसं काय बसू शकता?
नाही नाही, तसं नसतं, तसं
पुरुष बसू शकतो,
काय
नसतं.
लेडीज बसू शकत
ते आता व्यक्तिगत भांडू नका तुम्ही, व्यक्तिगत भांडू नका.
नाव आहे त्यांचं? गाडगे. गाडगे साहेब इकडे या,
नाही ना.
लोकवस्तीच्या ठिकाणी पोल्ट्री नसावा.
इकडे या. ऐका ऐका, हे जे काय होईल प्रोसिजर ती कायद्याच्या कक्षेच्या बाहेर होणार नाही, लक्षात
येस
मी त्याच्यात मान्य आहे मला ते.
घ्या. नाही नाही, ह्या का कायद्यामध्ये संपूर्ण जाबजबाब होतील वस्तीचे, इथलं पोल्युशन डिपार्टमेंट त्यांचं येईल, नंतर तहसीलदार, प्रांत आणि गट विकास अधिकारी बी डी ओ, म्हणजे हे जे प्रशासन जे आहे आणि आरोग्य डिपार्टमेंट
चालेल चालेल
येस
यांचा संपूर्ण मिटिंग होऊन काय निर्णय होईल आणि ते कायद्याच्या कक्षेत बसून एक ते चालू ठेवायचं का बंद करायचं तो निर्णय नंतर होईल, पण शक्यतो ते बंद होईल, कारण लोकवस्तीमध्ये पोल्ट्री
चालेल
लोकवस्तीत येतो.
नसते कधी पण,
येस,
चालेल, मला सरकारचा निर्णय मान्य आहे.
असं आमचं म्हणणं आहे. तर कसं आहे, जो निर्णय शासनाचा होईल आणि तो निर्णय जर तुमच्या विरोधात गेला तर तुम्हाला ते मान्य करावं लागेल आणि त्याप्रमाणे ते तुम्हाला शिफ्ट
शिफ्ट करा मग पाहिजे दुसरीकडे.
चालेल ना, चालेल
करावं लागेल, बाकी काही नाही.
लोकवस्तीपासून दूर घ्या.
हा
तुम्ही
चालेल चालेल
तुमचं हा व्यवसाय तुमचाही आहे, तुमचंही पोट त्याच्यावरती
व्यवसाय करा, तुम्हाला शुभेच्छा आहे आमच्या, फक्त लोकवस्तीपासून दूर.
चालेल.
आहे आणि यांचंही आरोग्य आहे, याच्यातून कायद्याच्या कक्षेतून जी काही कारवाई होईल ती होऊन जाईल ती.
Yes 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 yes
आता तुम्ही साहेब कसे बोलले व्यवस्थित, ते ग्रामपंचायतवाली नुसती तुमची पोल्ट्री बंद करा, तुमची पोल्ट्री बंद करा, तुमची पोल्ट्री
हम्म
ते काय सरपंच इथं आहेत, ग्रामसेवक इथं आहेत, कधी काय?
बंद करा,
सरपंच
हो मॅडम,
नुसती पोल्ट्री बंद करा, पोल्ट्री बंद
ग्रामसेवक इथंच आहे.
नाही नाही,
करा म्हणजे काय?
तुम्ही बोला त्यांचं काय.
कायद्याच्या कक्षात मग काय म्हणणार आता साहेब? काय म्हटले?
नुसती पोल्ट्री बंद करा.
लोकांना त्रास होतो साहेब.
ऐका ऐका, तुम्हाला एक सांगू का, आता डॉक्टरी पेशामध्ये जर एखाद्याचा हार्ट अटॅक आला, तो हार्ट अटॅकनी मेला का डॉक्टर वाचवताना त्या बरगड्या फ्रॅक्चर झाल्या दाबताना आणि त्यामुळे मेला, हे डॉक्टरच सांगू शकेल, हे मी सांगू शकणार नाही, लक्षात घ्या. तसं हे सरपंच, ऐका ऐका, सरपंच
चालेल, मला आहे ना,
थांबा थांबा.
ताईला कायदा माहिती नाहीये, नॉलेज नाहीये, हे प्रशासनाचं काम आहे, लक्षात घ्या.
Yes yes
यांच्याकडे काय लोकप्रति ऐका ऐका ऐका, नाही नाही ऐका, हे लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी सरपंचाला येऊन सांगणार, सरपंचाचं काम आहे प्रशासनाला कळवायचं आणि
अहो पण आमचा बीपी हाय होतो ना त्यांच्या निर्णयावर.
yes.
प्रशासन त्याच्यावरती निर्णय घेऊन जो काही योग्य निर्णय होईल त्याच्यावरती चालेल.
चालेल.
समजा मी एखादी फॅक्टरी टाकली आणि माझ्या कंपनीमधून जर एखादा विषारी द्रव पदार्थ निघत असेल आणि तो मी इंद्रायणी नदीमध्ये सोडला आणि इंद्रायणी नदीतल्या पाण्यामधले मासे मेले तर मला शासन सोडेल का?
नाही
Pollution pollution control board त्याच्यावर कारवाई करेल.
त्याला पोल्युशन डिपार्टमेंट आहे, प्रशासकीय खातं आहे. तर त्याच्यामुळे आहे ना, तुम्ही तुमचा धंदा बंद करावा असा हा हेतू नाही, पण इथला आरोग्य धोक्यात आलं म्हणून हे झालं.
अजिबात नाही. लोकवस्तीपासून.
त्यांना जर बंद करायचं असतं तर तुमची एवढी मोठी इमारत करूच दिली नसती त्यांनी.
हम्म.
जे काय असेल, ऐका ऐका, जे काय असेल शासनाच्या चाकोऱ्या पद्धतीमध्ये होईल ते, आलं का लक्षात?
नाही, माझं काही नाही. चालेल,
आणि तुमच्यावर काय अन्याय होईल असं होणार नाही, त्यांच्यावरही अन्याय होणार नाही, पण जो कायद्याच्या कक्षेत बसेल तो निर्णय होऊन जाईल.
तुम्हाला एक सांगतो, एक सेकंद.
ठीक आहे,
तुम्ही कोंबड्या दुसरीकडे शिफ्ट करा आणि तिथं शेळी पालन, गाई गाई पालन हे करा. पण कसं होतं, आपल्यामुळं कोणाचं आरोग्य धोक्यात येईल असं काय का. तुमच्या व्यवसायाला पण आमच्या शुभेच्छा आहे. तुमचं नुकसान व्हावं अशी आमची अजिबात भावना नाही.
काय निकाल लागेल त्याच्यावर आहे ना.
हां हां.
हा ठीक आहे ना, हा
शासन दरबारची काय निकाल लागेल ना त्याच्यावर.
Yes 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 yes.
ठीक आहे, चालेल. कसं आहे, समजुतीने घेतलं पाहिजे.
हां.
माझं तेच म्हणणं आहे काही पहिल्यापासून.
एका गावात आपण राहतो, नाही एकमेकामध्ये वाद करून उपयोग नाही.
वादविवाद नको.
वाद आम्ही घाल.
नाही नाही, आणि कसं असतं, एक ठिणगी वनवा पेटवते, सगळ्या डोंगराला आग लागते.
खरं आहे.
एका छोट्याशा कारणावरनं एखादा मर्डर होऊ शकतो. बघा, कालचीच गोष्ट, नारायणगावमध्ये काय झालं, मौतीला आले हा आणि मर्डर झाला, छातीत चाकू खुपसला एवढा मोठा, जागेवर मेला तो. काय झालं, एक वर्षापूर्वी लग्न होतं, नाचताना पायावर पाय पडला, त्याचं भांडण फार मर्डरपर्यंत गेलं. म्हणजे ज्याचा जीव गेला त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, जे जेलमध्ये जाणार त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झालं. हा, पोराबाळांचं शिक्षण करता करवी ते गेले ते. म्हणजे राग हा क्षणिक असतो, तुम्ही पण राग धरू नका, तुम्ही पण हे काही करू नका, शांत चित्ताने सगळं कायद्याच्या कक्षेत बसून सगळ्या गोष्टी होतील.
बरोबर आहे.
ठीक आहे.
चालेल, मान्य आहे.
पोल्ट्री बांधलेली आहे, पोल्ट्री बांधलेली, त्या संदर्भामध्ये जो काही वाद सुरू आहे, प्रशासन जो काही निर्णय घेईल तो तुम्हाला मान्य असेल?
समोरासमोर असले तर काय होतं का?
हा, तो मान्य आहे मला.
उद्या प्रशासनाने ऑर्डर काढली की ती बंद करा तर बंद होईल.
हा, बंद होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.